Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
हिंगोलीमध्ये रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. गेल्या 8 ते 10 दिवसापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण असून दररोज अवकाळी पाऊस होत आहे. या अवकाळी पावसामध्ये शेतकऱ्यांनी काढलेली हळद आणि फळबाग पिकाचं मोठं नुकसान होत आहे. आंबा, संत्रा, मोसंबी, लिंबोणी आणि इतर फळबाग आणि भाजीपाल्याचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रात्रीच्या सुमारास वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि पावसामध्ये फळबाग शेतकऱ्याचं आणि हळद उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडनं केली जाते. तर हिंगोली जिल्ह्यातील काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट देखील झाल्याचं पाहायला मिळालंय. प्रतिनिधी महादेव हरण, सेनगाव, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.